कवितेचं नाव आहे आई तशीच राहते. मुलं मोठी होतात, शिकतात, सावरतात. मुलं मोठी होतात, शिकतात, सावरतात, स्वप्नांच्या मागे धावत दूर निघून जातात. पण आई, आई तशीच राहते, वाट बघत, ओसाड दारी पावलांचे पडसाद शोधत. संस्काराचं बाळकडू तीच घालते, संस्काराचं बाळकडू तीच घालते, तिच्याच कुशीत खरं सुख सापडते. रात्रभर जागून ती काळजीने भिजते, लेकरांच्या नावानं देवाला साकडं घालते. घरटं रिकामं झाल्यावर तिचं मनही रिकामं होतं. घरटं रिकामं झाल्यावर तिचं मनही रिकामं होतं. तिच्या गोष्टीला आता कोणीच श्रोता नसते. जग कितीही बदललं, ती मात्र तशीच राहते. जग कितीही बदललं तरी ती मात्र तशीच राहते. लोकांच्या गर्दीतही ती एकटीच आठवते. नवीन तंत्रज्ञानापासून ती दूर असते. नवीन तंत्रज्ञानापासून ती दूर असते. सर्व मोहमायेचा तिला गंधही नसते. आपल्या पिल्लांमध्ये तिचं मन अडकलेलं असते. जग कितीही बदललं तरी ती तशीच राहते. जग कितीही बदललं तरी ती तशीच राहते. तिच्यासारखं कुणीच नसते.